आगामी महापालिका आणि झेडपी निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा चांगलीच रंगली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या गाठीभेटी वाढल्यात. अशातच आज ठाकरेंची महाविकास आघाडीमध्येही एंट्री झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ हे निवडणूक आयुक्तांना भेटले. यावेळी राज ठाकरे यांनी देखील या उपस्थिती होते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तरी राज ठाकरे यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासोबत Congress तसंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची अधिकृत भूमिकाही समोर आलेली नाहीये. अशातच आता राज ठाकरेंबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका काय, राज ठाकरेंना सोबत घ्यायचं की नाही याबाबत पवार काय निर्णय घेणार आहेत? शरद पवार यांच्या एका निर्णयामुळे महाराष्ट्राचं राजकारणही बदलणार आहे. मनसेला सोबत घेण्यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात दोन मतप्रवाह असल्याची माहिती समोर येते. राज ठाकरेंसोबत युती नको अशी भूमिका एका गटानं घेतल्याचं समजतंय. राज ठाकरे यांच्या बदलत्या भूमिकांमुळे फटकाही बसू शकतो अशी भावना वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी पवारांकडे व्यक्त केल्याचं समजतंय. मनपा झेडपी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पवारांच्या नेतृत्वात 2 दिवस बैठकाही पार पडलेत. या बैठकीमध्ये स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मत पवार यांनी जाणून घेतले. तसंच स्थानिक पातळीवरती युती कोणत्या पक्षासोबत करायची हे ठरवण्याचे अधिकार देखील स्थानिक पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीमध्ये संभाव्य समावेशाला Congress खासदार वर्षा गायकवाड यांनी विरोध केला. एवढंच नाही तर Congress नेते भाई जगतापांनीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या आघाडीला विरोध असल्याचं सांगितलंय. Congress च्या महाराष्ट्रातील बड्या नेत्यांना गायकवाड आणि जगतापांची भूमिका मान्य नाहीये. मनसेचं यावरून Congress वरती त्यांनी टीका केली. तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं गायकवाड जगतापांच्या मताला फारसं महत्त्व देत नसल्याचं सांगितलंय. Congress नेत्यांनी राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबतची भूमिका जाहीरपणे उघड केली. आता शरद पवार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.